पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी. बीडच्या निवडणुकीची रंगत वाढली, राष्ट्रवादीचे पारडे जड. आंबेवडगाव येथील सभेत धनंजय मुंडेचे परिवर्तनाचे आव्हान. सिरसाळा येथील भूगर्भातून लावा बाहेर. डॉक्टर प्रीतम मुंडे यांचे तालुक्यात जंगी स्वागत. पाहुयात विस्ताराने. बीड लोकसभेची निवडणूक अत्यंत चुरशीची होत असून सुरुवातीला एकतर्फी वाटणारी निवडणूक आज मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचे पारडे जड असल्याचे दाखवून देत आहे. राष्ट्रवादीचे एकमेव आमदार जयदत्त क्षीरसागर यांच्या भूमिकेनंतर शिवसंग्रामचे संस्थापक आमदार विनायक मेटे यांनी राष्ट्रवादीला जाहीर पाठिंबा दिला, तर आज शिवसेनेचे माजी आमदार तथा प्राध्यापक सुनील धांडे यांनी आष्टी येथील जाहीर सभेत खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. क्षीरसागर समर्थक ॲडव्होकेट शेख सफीक व दिवंगत खासदार गोपीनाथ मुंडे यांचे खंदे समर्थक बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक बाबूराव पोटभरे यांनीही राष्ट्रवादीच्या मागे ताकद उभी केली. मराठा, मुस्लिम, धनगर, माळी व दलित मतांचा फटका यंदा भाजपाला बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
dharur तालुक्यात राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते dhananjay munde यांनी आंबेवडगाव, तेलगाव व आसोला येथे सभा घेतल्या. आंबेवडगाव येथे बोलताना dhananjay munde यांनी जिल्हा परिषदेत भोगलवाडी गटात जसा पहिल्यांदाच बदल घडवून इतिहास केला तसाच बदल दाखवून शेतकऱ्याच्या पुत्रास मतांची आघाडी मिळवून देण्याचे आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी माजी मंत्री प्रकाश सोळंके, बाबूराव पोटभरे व उमेदवार बजरंग सोनवणे यांनीही परिवर्तनाचे आवाहन केले.
या बीड जिल्ह्यामध्ये बदल केला. मी ज्या ज्या गावामध्ये जातो तिथं लोकांना मी नमस्कार केला, लोक म्हणतात जय बजरंगबली. कुणाला मी म्हणलं राम राम, नाही म्हणतो जय बजरंगबली. कुणाला मी म्हटलं जय भीम, नाही म्हणतो जय भीम, जय बजरंगबली. कुणाला मी म्हटलं वालेकुम सलाम, तो म्हणतो जय बजरंगबली. म्हणजे आता बजरंग बाप्पाचं इतकी हवा तयार झालेली आहे की गावागावामध्ये जसं बजरंगबलीचं
मागच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या बीड जिल्ह्यामध्ये एक नवीन इतिहास झाला.
जी सीट राष्ट्रवादीला कधीच मिळाली नव्हती, पहिल्यांदाच भोगलवाडी सर्कलवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा लावण्याचं काम आपण 72 मतदारांनी या ठिकाणी केलं. पंचायत समितीला हनुमंत बाप्पाला निवडून दिलं, भारतीताईला जिल्हा परिषदला निवडून दिलं आणि निश्चितच एक नवीन इतिहास बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये घडला. त्याचप्रमाणे आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एक नवीन इतिहास घडणार आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पुत्र देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जाणार आहे. ही आता काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, हे आता कुणी हे रोखू शकत नाही अशा प्रकारची
असा उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे. म्हणून या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आपल्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आपण देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवा. मी आपल्याला सांगतो, काल मुख्यमंत्र्याची अंबाजोगाईला सभा झाली. त्या मुख्यमंत्र्याच्या अंबाजोगाईच्या सभेचं मागचं भारतीय जनता पार्टीचं बॅनर बघा. त्या बॅनरवर सुद्धा यांना स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो टाकावा वाटला नाही, हे यांना शोभतं. स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने ऊसतोड मजुराचं महामंडळ काढलं. ते महामंडळ 4 महिन्यापूर्वी सरकारने बरखास्त केलं. त्या बरखास्तीच्या प्रस्तावावर स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा चालवणारा मंत्री असणारा pankaja munde च सही आहे. अरे असं कसं? अरे आमच्यासारखा फाटका असता आणि सरकारने जर स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने काढलेलं महामंडळ बरखास्त करायचा प्रयत्न केला असता तर सरकार उलथून टाकलं असतं. पण स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने काढलेलं ऊसतोड मजुराचं महामंडळ आम्ही कधीच बरखास्त होऊ दिलं नसतं. या गोष्टीचा विचार करा. 18 तारखेला मतदान आहे आणि या भागातून जसं आपण भोगलवाडी जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीत माझ्या विनंतीला मान दिला, दादांनी आम्ही सगळ्यांनी मिळून आपल्या सर्वांना विनंती केली, इथला जिल्हा परिषदचा सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निवडून देऊन एक इतिहास घडवला. तसा इतिहास येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आपल्या या भोगलवाडी सर्कलमधून या भागातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बजरंग बाप्पा सोनवणे यांना लीड द्या, तेवढी कळकळीची विनंती करतो.
परळी तालुक्यातील सिरसाळा येथे 2 दिवसांपूर्वीच भूगर्भातून लावा बाहेर पडत असल्याचे सोशल माध्यमातून व्हिडिओ व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली. सदरील प्रकार मात्र हाय व्होल्टेज विद्युत प्रवाहामुळे घडल्याचे प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आले.
भाजपाच्या उमेदवार डॉ.प्रितम मुंडे यांनी आज dharur तालुक्यातील भोगलवाडी गटात अनेक गावात प्रचारार्थ भेटी दिल्या. भोगलवाडी, कासारी आदी गावात त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी सर्वसामान्य जनतेचा अटूट विश्वासाला विकास कार्याच्या माध्यमातून सार्थ ठरण्याचा प्रामाणिक प्रयत्न केल्याचे त्यांनी सांगितले. विकासासाठी मतरूपी आशीर्वाद देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. ह्या होत्या आजच्या विशेष ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत राहा live news 24. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.